कारदगा ग्रामपंचायतीने गरीब कुटुंब व कामगारांची दिवाळी केली गोड. सर्वत्र दिवाळी सण उत्साहाने साजरा केला जात आहे. तरी काही जणांच्या घरी गरीब परिस्थितीमुळे दिवाळीचा मोठा आनंद साजरा करता येत नाही. हे ओळखून सामाजिक बांधिलकी या नात्याने कारदगा ग्रामपंचायत व तिसऱ्या आघाडीच्या वतीनं कारदगा येथील पंच्याहत्तर गरीब कुटुंब व ग्रामपंचायत कामगार यांना दिवाळी फराळाचं किट वाटप करून त्यांची दिवाळी गोड केली आहे. सामाजिक बांधिलकी या नात्याने गेल्या दहा वर्षापासून तिसऱ्या आघाडीच्या वतीनं गावात विविध उपक्रम राबवले जात आहेत. दिवाळीनिमित्त गरजू व गरीब कुटुंबांची दिवाळी साजरी व्हावी म्हणून फराळाचं किट वाटपाचा संकल्प करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत अध्यक्षा स्वाती कांबळे, उपाध्यक्ष सुभाष टकाणे, तिसरी आघाडीचे नेते राजू खिचडे, माजी ग्रामपंचायत अध्यक्ष सुदीप सिंह उगळे व मान्यवरांच्या हस्ते फराळाचं वाटप करण्यात आलं. यावेळी बोलताना राजू खिचडे, आमच्या नेत्या माजी जिल्हा पंचायत सदस्या यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे कार्य सुरू आहे. सामाजिक बांधिलकी जोपासण्याचं काम तिसरी आघाडीनं केलं आहे. दहा वर्ष आमचे विविध क्षेत्रात कार्य सुरू आहे. गावातील गरीब लोकांना दिवाळीचा फराळ देऊन त्यांचा आनंद द्विगुणित केला असल्याचं सांगितलं. सुदीप सिंह उगळे म्हणाले की, दिवाळी सण हा उत्साहाचा आणि आनंदाचा सण आहे, पण तो सर्वसामान्य गोरगरीब जनतेला आर्थिक परिस्थिती बिकट असल्यामुळे साजरा करता येत नाही. म्हणूनच ग्रामपंचायतीच्या माध्यमातून दिवाळीचा फराळ त्यांना मिळावा या उद्देशाने पंच्याहत्तर लोकांना फराळाचं वाटप केलं असल्याचं सांगितलं. या कार्यक्रमास ग्रामपंचायत उपाध्यक्ष सुभाष ठकाणे, निवृत्त धनगर, रशिदा पटेल, महादेव डांगे, धोंडीराम काशीद, अभिजित देसाई, प्राध्यापक अविनाश कांबळे, पांडुरंग वडर, अजित खिचडे, रणजित हंडे, संतोष बुडके, श्रीरंग शिंदे, जावेद अत्तार यांच्यासह कार्यकर्ते व लाभार्थी उपस्थित होते. कारदगाहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
राजू खिचडे, कारदगा ग्रामपंचायत माजी अध्यक्ष. सर्वप्रथम मी कारदगा ग्रामस्थांना बंगाली बाबाच्या चरणी नमस्कार करून मी दीपावलीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज कारदगा ग्रामपंचायतच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य आणि सत्ताधारी गटाने आज कारदगा गावातील गोरगरीब जनतेना, ज्या लोकांना दिवाळी करता येत नाही, ज्या लोकांना दिवाळी सर आनंदामध्ये उत्साहामध्ये साजरा करता येत नाही, अशा कारदगा गावातील पंच्याहत्तर कुटुंबांना आज दिवाळी त्यांनी आनंदाने साजरी करावी म्हणून सत्ताधारी गटामार्फत आज आम्ही पंच्याहत्तर कुटुंबांना या ठिकाणी फराळाचं वाटप करत आहोत.
हे गेली आम्ही सातत्यानं दहा वर्षे झालं हे काम आम्ही सातत्याने करतोय. फक्त गोरगरीब जनताने ते कारदगा गेली पाच वर्षे कारदगा ग्रामपंचायतमधील असणाऱ्या सर्वच आमच्या कामगार बंधूंना सुद्धा आम्ही दिवाळीचं फराळ म्हणजे त्यांना सुख समृद्धी मिळावं, त्यांनाही आनंदामध्ये साजरे करावं म्हणून आम्ही कारदगा ग्रामपंचायत आम्ही ह्या त्या ठिकाणी देत आहोत. मी सर्वांना एवढं सांगतोय की गेली दहा बारा वर्षे झाली जे आम्ही काम करतोय हे फक्त लोकांना, आपले लोक आहेत, आपल्या लोकांना गोरगरीब जनतेना काय व्हावं की सर्वांबरोबर वावरते त्यांनीसुद्धा दिवाळी साजरी करावी म्हणून आम्ही आमचे मार्गदर्शक सुमित्राताई उगळे, सुदीप उगळे आणि सर्वांनी मिळून हा विचार करून आम्ही.
मी सुदीप सिंह उगळे, माजी ग्रामपंचायत अध्यक्ष कारदगा. सर्वप्रथम सर्व कारदगा ग्रामस्थांना आणि सर्व इथं उपस्थित सर्व माझ्या बंधू आणि माय भगिनींना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण इथं सर्वजण एकत्र जमलो आहोत, कारण कालच आम्ही सर्वजण आमच्या सत्ताधारी गटाचे ग्रामपंचायत सदस्य, आमच्या अध्यक्ष आणि आमचे ग्रामपंचायतचे उपाध्यक्ष असं आपण सर्वजण एकत्र येऊन एक निर्णय घेतला की यावर्षी आपण ग्रामपंचायतीच्या माध्यमातून काहीतरी थोडंफार जरासं वेगळं करूया. दरवर्षी आम्ही ग्रामपंचायतीच्या सर्व कामगारांना फराळ किटचं वाटप करत होतो. या पद्धतीने त्याच अनुषंगानं आम्ही यावर्षी असा विचार केला की आपल्या ग्रामपंचायतीच्या कामगारांच्या बरोबरच जी गावातील गरजू लोक आहेत, ज्या लोकांना खरोखर दिवाळी आनंदामध्ये साजरी करता येत नाही, साजरी करता येत नाही म्हणण्यापेक्षा प्रतिकूल परिस्थितीमध्ये काही बंधनं येतात, अशा लोकांची आम्ही लिस्ट काढून जवळजवळ पंच्याहत्तर लोकांना ग्रामपंचायतीच्या माध्यमातून फराळ किटचं वाटप करायचा आम्ही डिसिजन घेतला. याच्या मागचा हेतू एकच होता की गा कारदगा गावातील प्रत्येक गोरगरिबाच्या घरामध्ये दिवाळीचा दिवा हा आनंदाने पेटला पाहिजे. हा हेतू घेऊन आम्ही सर्व सत्ताधारी गटाचे प पंचायत सदस्य आणि ग्रामपंचायतीचे आमचे सर्व कामगार वर्ग या सर्वांनी आजचा हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. तर मी बंगाली.